जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथे नंदुरबार तालुका विधायक समिती संचालित अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोळदे येथे युवादिन व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सामान्य ज्ञान व चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील कोळदे अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोळदे येथे स्वामी विवेकानंद जयंती अर्थात युवादिन व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आंतरशालेय सामान्य ज्ञान व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये एकूण तेरा शाळांच्या बत्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्पाधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेल्या शिकवणीची आणि स्वामी विवेकानंद यांच्या कार्याची माहिती देऊन विद्यार्थ्यांना त्यांचा आदर्श घेण्याबद्दल प्रतिपादन केले. यानंतर स्पर्धेत विजयी विद्यार्थ्यांना पारितोषिक वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाला प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण विभाग नंदकुमार साबळे, शिक्षण विस्तार अधिकारी डी एच माळी, शिक्षण विस्तार अधिकारी विजय सोनार, कृषी विज्ञान केंद्र कोळदे येथील आरती देशमुख, डॉक्टर वैभव गुरवे उपस्थित होते. परीक्षक म्हणून पीजी पब्लिक स्कूल येथील खंडारे व जगदीश पाटील व जगदीश खंडारे व महेश पाटील यांनी काम पाहिले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य शैलेंद्र रघुवंशी यांनी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ललित माळी व आभार प्रदर्शन प्राथमिक मुख्याध्यापक चौधरी यांनी केले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीमती चेतना पाटील, जयश्री साळुंखे, भारती भामरे, भावना जाधव, छाया वरसाडे, स्वप्नील सामुद्रे, शुभम परदेशी, प्रफुल्ल चौधरी, सुरेंद्र पवार, हेमराज पाटील पंडित कोकणी, संदीप पाटील, निलेश पाटील, राकेश पाटील, भूषण शिंदे, रहीम शेख, दिनेश मराठे, राजू अहिरे, नंदकिशोर पाठक यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हातात मोबाईल आहे, पण मनात धैर्य आहे का? हा प्रश्न मला सतावत आहे. आजची युवा पिढी खूप हुशार आहे. माहिती एका क्लिकवर मिळते, पण स्वतःवर विश्वास तेवढ्याच वेगाने वाढतो का? मी तुम्हाला सांगतो, तुम्ही दुर्बल नाही, तुम्ही कमी नाही. तुमच्या देश घडविण्याची ताकद आहे, पण ती ताकद जागी करायला मेहनत आणि शिस्त लागते. फक्त मोठी चांगला भारत भारत घडवा. मी तुम्हाला भीती शिकवली नाही, मी तुम्हाला आत्मविश्वास दिला आहे. उठा, जागे व्हा आणि तुमच्यातील शक्ती ओळखा.
आज या ठिकाणी आपण बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवक दिन साजरा, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती जिजाऊ यांचा देखील आज जन्मदिवस आहे आणि समस्त युवकांचं प्रेरणास्थान असलेले स्वामी विवेकानंद यांचा देखील आज जन्मदिवस आहे. म्हणजे अतिशय दोन महान विभूती की ज्यांनी आपल्याला राष्ट्रप्रेम, देशनिष्ठा, स्वयंशिस्त, स्वावलंबन आणि अशा सर्व गुणांची ज्यांनी आपल्याला माहिती करून दिली, असे हे दोन विभूती यांचा आज जन्मदिवस आहे. माँसाहेब जिजाऊंचं कार्य तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा हा भारत किंवा आपला हा मुलूक यवनांच्या सत्तेखाली होता आणि कुठलीही आशा दिसत नसताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अशा पद्धतीने घडवलं की एक आदर्श राजा, एक आदर्श पुत्र, आदर्श पिता, आदर्श पती कसा असावा आणि राज्यकारभार कशा पद्धतीने करावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवराय, की आजही आपण साडेचारशे पाचशे वर्षांनंतर छत्रपती शिवराय म्हटलं की प्रत्येकाला एक अभिमान आणि एक असं आपलं रक्त सळसळून येतं. असे छत्रपती शिवाजी महाराज यांचं संपूर्ण कारकीर्द किंवा व्यक्तिमत्व घडवण्यामागे माँसाहेब जिजाऊंनी जो त्याग केलेला आहे आणि जे सर्वस्व अर्पण केलेलं आहे त्याला तोड नाही. त्याच्यामुळे अशा माँसाहेब जिजाऊ यांना आपण सर्व आजच्या दिनी नमन करत असतो, कोटी कोटी प्रणाम करत असतो. आणि त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद की ज्यांनी शिकागो येथे भरलेल्या धर्म परिषदेमध्ये भारताचं नेतृत्व केलेलं होतं आणि हिंदू धर्माची महती किंवा भारत कसा प्राचीन काळापासून समृद्ध आहे वैचारिकदृष्ट्या देखील, यासाठी स्वामी विवेकानंद यांना पाठवण्यात आलं होतं. आणि त्या सर्व धर्म परिषदेमध्ये त्यांनी जे विचार मांडले ते अतिशय अतुलनीय असे होते. स्वामी विवेकानंद म्हणतात की उठा, जागे व्हा आणि आपलं ध्येय पूर्ण होईपर्यंत थांबू नका. तर असे युवकांना प्रेरणास्थान देणारे स्वामी विवेकानंद की ज्यांनी रामकृष्ण मिशनची देखील स्थापना केली होती, आणि असे स्वामी विवेकानंद की जे समस्त भारतातील युवकांचे प्रेरणास्थान आहेत आणि ज्यांचा जन्मदिवस आपण इथे राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा करत असतो. मला या शाळेत येऊन खूप आनंद झाला की अतिशय सर्व विद्यार्थी शिस्तीत गणवेशामध्ये नीटनेटके आहेत. उद्याचं हे भवितव्य आहे.
उद्याचं हे भविष्य आहे आणि आपल्यातली स्वयंशिस्त ही आपल्या वागण्या बोलण्यातून, आपल्या राहण्यातून दिसत असते. आणि आज या ठिकाणी जी चित्रकला स्पर्धा, त्याचप्रमाणे सामान्य ज्ञानाची प्रश्नमंजुषा स्पर्धा घेतली गेली, या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. चित्रकला स्पर्धा म्हणजे आपल्या ज्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात की फक्त अभ्यास न करता विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर अशा प्रकारच्या चित्रकला स्पर्धा असतील, खेळांच्या स्पर्धा असतील, सामान्य ज्ञानाच्या स्पर्धा असतील, या भरवणं फार आवश्यक असतं. सामान्य ज्ञानाच्या स्पर्धेतून आपला जनरल नॉलेज जे म्हणतो आपण ते आपलं विकसित होत असतं. आणि ह्या अशा छोट्या छोट्या ज्या स्पर्धा होतात किंवा अशा प्रश्नमंजुषा घेतल्या जातात, जसं की स्कॉलरशिप असेल, तुमचं M T S Maharashtra talent search exam असेल, एन टी एस असेल, अशातून तुमचं एक स्पर्धा परीक्षांना तोंड देण्याची किंवा स्पर्धा परीक्षांना कसे प्रश्न येतात याची तयारी होत असते आणि मग याच्यातूनच भविष्यातले उत्तम अधिकारी हे घडत असतात. तर शासकीय आश्रमशाळा कोळदे यांनी आणि नंदुरबार तालुका विधायक समितीच्या सर्व शाळांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा आहे आणि यातूनच भविष्यातले अधिकारी घडणार आहेत की जे M P S C, U P S C pass करून आपल्या देशाचा जो कणा असतो किंवा जी स्टील फ्रेम म्हटली जाते त्याच्यातले अधिकारी इथे मिळण्यासाठीची ही एक प्राथमिक सुरुवात आहे असं मला वाटतं. आज या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. ज्यांचे क्रमांक येतील त्यांचं देखील खूप खूप अभि अभिनंदन करतो आणि ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे अशा देखील सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी मला युवा दिनासाठी, राष्ट्रीय युवा दिनासाठी बोलवलं आणि आपल्या सर्वांशी हितगुज करण्याची, संवाद साधण्याची मला संधी प्राप्त करून दिली, त्या त्याबद्दल मी आपल्या अनुदानित आश्रमशाळा कोळदे येथील सर्व स्टाफ, येथील मुख्याध्यापक यांचे देखील आभार व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा राष्ट्रीय युवा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित अनुदान विद्यार्थी हे सुद्धा आपले उद्याचे प्रेरणास्थानच आहे. सर्व विद्यार्थी म्हणजे उद्याची येणारी पिढी. आपण चांगल्या मोठ्या संख्येने इथं सहभाग घेतला. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे खूप आभार व्यक्त करतो. सर्व शिक्षकांचे सुद्धा खूप खूप आभारी आहे. या कार्यक्रमासाठी नंदुरबार जिल्ह्याचे आपले प्रकल्प अधिकारी आदरणीय चंद्रकांत पवार साहेब हे एवढ्या आजच्या दोन दोन तीन तीन विषय असतात रोज, त्याच्यातून आज खूप महत्त्वाची विषय सोडून सुद्धा आपल्या तुमच्याशी भेटण्यासाठी आणि तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आज ते उपस्थित राहिले. एवढ्या व्यस्त कार्यक्रमातून सुद्धा त्यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी वेळ काढला, त्याचे खूप खूप आणि मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या शब्दाला मान देऊन आज इथं ते उपस्थित राहिले. दुसरे आमचे मार्गदर्शक आदरणीय सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे साहेब, ते सुद्धा आमचे नेहमी आम्हाला मार्गदर्शक करत असतात. त्यांचे सुद्धा या सर्व बिझी शेड्यूलमधून त्यांनी वेळ काढला आणि साहेबांना ते त्यांच्यासोबतच घेऊन आले. त्यांनासुद्धा माझ्याकडनं या आश्रमशाळेकडनं खूप खूप आभार व्यक्त करतो त्यांचे. आमचे नेहमीचे मार्गदर्शक सहाय्यक विस्तार अधिकारी, आमचे विस्तार अधिकारी आदरणीय सोनार साहेब आणि आदरणीय माळी साहेब हे सुद्धा मला नेहमी सहकार्य करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाने आपण सर्व कार्यक्रम इथं आयोजित करत असतो, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आज कृषी विज्ञान केंद्र आम्हाला नेहमी जे सहकार्य करतं त्यांचेसुद्धा आमचे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. डॉक्टर साहेब स्वतः आज उपस्थित राहिले, त्यांच्याबद्दल त्यांचा मॅडमांनासुद्धा खूप खूप त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि योगायोगाने लांडगे सरसुद्धा आज याच्यावर आहेत, आमच्या इथं वेळेवर वेळ काढून ते आलेले आहेत, त्यांचंसुद्धा मी खूप आभार व्यक्त करतो.